पुन्हा पुन्हा म्हणतोय, कारण त्याचे बऱ्याच वाफा तुम्ही आतापर्यंत सोडलेल्या आहेत. तर ह्या गलटी सरकारने डबल इंजिन त्यांचं जे देश केंद्रात बसलेले त्यांची मदत घेऊन एकतर माझ्या राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलंच पाहिजे. दुसरी गोष्ट, लाडकी बहीण जर काही योजना तुम्ही आणत असाल तिचं आम्ही स्वागत करतो आहोत, पण लाडका भाऊसुद्धा योजना आणा आणि त्यांनासुद्धा जसं तुम्ही माझ्या माता भगिनींना लाभ देणार आहात तसं माझ्या भावांना पण द्या. तुम्ही भेदभाव करू नका, कारण महिला आपल्या आता तो काळ गेला, जुना काळ गेला, आता महिलासुद्धा कर्तृत्ववान झालेल्या आहेत, सक्षम झालेल्या आहेत आणि त्यासुद्धा जसे करता पुरुष असतो तशा अनेक घरात करती महिलासुद्धा असते. तर महिला आणि पुरुषांमध्ये भेदभाव न करता या योजना दोघांसाठी तुम्ही आणा. अशा अनेक काही गोष्टी आहेत. आतापर्यंत मुलींच्या मोफत शिक्षणाबद्दल जे काही आश्वासन दिलं होतं चंद्रकांत दादांनी, आज मला चॉकलेट देऊन गेले ते, तशीच ते योजनेचं चॉकलेट त्यांनी दिलं होतं जे पोकळ ठरलं. हे आता योजनेची चॉकलेट देऊ नका, कारण लोकांची सहन तशीच ते योजनेचं चॉकलेट त्यांनी दिलं होतं. कालच्या लोकसभेच्या निकालातून त्यांना जरी कळलं नसेल तरी आम्हाला कळलेलं आहे. जनता आता भोळी राहिलेली नाहीये की कोणी यावं आणि गाजर दाखवून आपलं काम करून घ्यायचं. तर ह्या गोष्टी आता जुन्या झालेल्या आहेत. तर ही योजना आणणार असाल तर त्याची अंमलबजावणी उद्या जर का काही घोषणा करणार असाल, जर कर्जमुक्ती करणार असाल, लाडका बहीण लाडकी लाडकी बहीण लाडका भाऊ, हा दुसरं लाडकी बहीण आणि लाडका भाऊ ही योजना आणल्यानंतर कृपा करून त्याची अंमलबजावणी सुधीर मुनगंटीवारांकडे देऊ नका, कारण त्यांचं चंद्रपूरमधलं जे काही एक भयानक हिणकस भाषण होतं ते ब ऐकल्यानंतर अंगावरती असा शहारा येतो की असे मंत्री आपल्या राज्यात मंत्रिपदावर राहू शकतात, माता भगिनींना शिवीगाळ करणारे मंत्री मंत्रिमंडळात राहू शकतात, माता भगिनींवरती अत्याचार करणाऱ्याचे आरोप ज्यांच्यावर आहेत असे सुद्धा मंत्री राहू शकतात. तर अशा मंत्र्यांकडे त्याची यो आणि आता दोन तीनच महिने राहिलेत म्हणा, पण अशा व्यक्तींकडे याची अंमलबजावणीची जबाबदारी देऊ नका, हीच एक माझं सांगणं आहे. दुसऱ्या बऱ्याच गोष्टी आहेत जस त्या मी तुमच्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये येतील त्याच्याप्रमाणे सांगेन. तर
उद्धव साहेब, तुम्ही आता मगाशी पेपर गळतीचा उल्लेख केला, तुम्ही पेपर गळतीचा उल्लेख केला, पण देवेंद्र फडणवीस असा आरोप केला की उद्धव ठाकरेंचे सरकार असताना त्यांच्याच काळात जास्त पेपर फुटीचे प्रकरण घडले.
<laughs> ते जे नरेटिव्ह नरेटिव्ह हा शब्द आणला ना तो हाच नरेटिव्ह आहे. एक तर तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की माझ्या काळामध्ये करोना होता. एकाच बाबतीमध्ये जेव्हा आम्हाला पेपर फुटीची शंका आली तेव्हा ते आम्ही ताबडतोब ऑनलाईनचा तो विषय होता, आम्ही रद्द करून परत परीक्षा घेतली होती. पण त्यानंतर परीक्षा कोणत्या झाल्या की ज्याच्यात पेपर फुटले, तर हे खोटं नरेटिव्ह म्हणतात ते यालाच म्हणतात.
चंद्रकांत दादांनी तुम्हाला आज दिलेलं चॉकलेट असो किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत केलेला लिफ्टमधला प्रवास आगामी काळामध्ये राज्याच्या राजकारणात
आता लिफ्टमधला लिफ्टमध्ये मी आणि देवेंद्र फडणवीस एकत्र होतो. अनेकांना असं वाटलं असेल ते गाणं आहे ना, नाना करते प्यार, म्हणजे त्यांचा पाटोळेंशी काही संबंध नाही. <laughs> नाना करते प्यार म्हणून तुम्हीच हे कर बैठे असं काही नाही आहे. ती एक योगायोगाने झालेली अनौपचारिक भेट होती. आणि म्हटलं तर असं म्हणा, मगाशी कुठे दिनेश मग बोलले की भिंतीला कान असतात आणि लिफ्टच्या भिंतीला कान नसतात, त्याच्यामुळे तुम्ही एक चांगली सजेशन केली की यापुढे आमच्या गुप्त बैठक आम्ही लिफ्टमध्येच करू.
उद्धवजी, अ, पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, मात्र गेल्या काही दिवसांमध्ये ड्रग्सचं प्रमाण एवढं वाढलं आहे पुण्यामध्ये असेल किंवा नाशिकमध्ये असेल, यावर कोणतेही उपाय केले जात नाही आहे. ब- पूर्ण राज्यातून मुलं ही शिकण्यासाठी फक्त पुण्यात येतात आणि खूप चुकीच्या पद्धतीने हे जात आहे, कारण का पब आणि ड्रग्ज ही संस्कृती आता पुण्यात सुरू झाली आहे.
ह्याच्या मुळापाशी जावं लागेल आणि तोही मुद्दा अधिवेशनात आम्ही जोरात उठवणार आहोत. पुण्यामध्ये त्याबद्दल आंदोलन तर आम्ही करतोच आहोत, परंतु सरकार एका सत्तेच्या नशेच्या धुंदीत आहे, त्या धुंदीतनं त्यांना खाली आणावं लागेल, कारण महाराष्ट्र पूर्ण नासवण्याचं काम होतं. हे ड्रग्ज येतात कुठून? मध्ये मध्ये ज्या बातम्या येतात त्या कुठल्या तरी गुजरातच्या एका एकाच पोर्टवरती ही हे ड्रग्ज सापडले जातात. माझ्या कानावर असं आलंय, त्याची सत्यता अजून पटवून घ्यायची आहे की मध्ये एखादी कुठली तरी कन्साइनमेंट पकडल्यासारखं दाखवत, पण इतर वेळेला हा कारभार मोकाट असतो. तर हे ड्रग्ज येत आहेत कुठून? काही आपल्या राज्यामध्ये केमिकलचे जे बंद झालेले कारखाने आहेत तिथून याचा काही सोर्स आहे का? मग याच्यासाठी उद्योगमंत्री काय करतायत का त्यांचे वेगळे काही उद्योग सुरू आहेत? तर हे बंद असलेले कारखाने इकडे कोण इन्स्पेक्शन करतंय का? यांचे कारभार जे काही कारभारी आहेत, अधिकारी आहेत ते तिकडे पाहतायत का? अशा अनेक गोष्टी आहेत. पण हे जे काय ड्रग्सचं प्रकरण आहे, मला असं वाटतं याच्यामध्ये सर्व पक्षीयांनी, कारण हे महाराष्ट्राची पिढी आणि महाराष्ट्राचं भवितव्य नासवणारी गोष्ट आहे ड्रग्ज. त्याच्यामध्ये केवळ आम्ही सत्तापक्ष आणि प्रतिपक्ष असं न करता सगळ्यांनी एकत्र येऊन हा विषय खणून काढला पाहिजे. मग त्यांचे कोणी सगळे सोयरे असतील, कोणाचे सगळे सोयरे असू द्या, मध्ये त्या एक ते नाव कुठलं गा गाजलं होतं, ललित पाटील, ललित पाटील, पुढे काय झालं, पुढे काय झालं, खरं खोटं आलं पाहिजे बाहेर. तर त्याच्याबद्दल सुद्धा साहजिकच आम्ही या अधिवेशनात पाठपुरावा करू. पण हा सुद्धा केवळ आम्ही प्रश्न विचारतो म्हणून तुमच्याच काळात जास्त ड्रग्सचं वितरण झालं असं काहीतरी फालतू उत्तरं नको आहेत. ह्याच्या मुळापर्यंत जा आणि मुळं खणून काढा.
उद्धवजी, नीट नीट प्रकरणात दलाल नीट प्रकरणामध्ये जे परीक्षेचे पेपर लीक झाले त्यामध्ये महाराष्ट्रात जर पाहिलं तर अनेक व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थी त्याला बळी पडलेले आहेत. दलालांचं मोठं रॅकेट समोर आलेलं आहे.
व्हॉट्सअप इंडस्ट्री सगळ्यात मोठी कोणाची आहे? व्हॉट्सअप इंडस्ट्री सगळी इंडस्ट्रीज मी म्हणतो त्याला, सगळ्यात मोठी कोणाची आहे?
उद्धव जी, क्या पुणे पुलिस कमिश्नर के खिलाफ एक्शन होना चाहिए? एक के बाद
होना चाहिए, बिलकुल होनी चाहिए ॲक्शन. आणि असे अधिकारी जागेवर राहता कामा नये.
उद्धवजी, उद्धव
जे जे कर्तव्यात कसूर करतात त्यांना निलंबित केलं गेलंच पाहिजे. मी तर म्हणेन सेवामुक्त केलं पाहिजे त्यांना.
दुधाच्या दरामध्ये उद्धवजी
एक किसान की पर बंदूक लगाने की कोशिश कर रहे हैं, ऐसा एक वीडियो वायरल हुआ है जमीन पर कब्जा करने के लिए
पूना में ना, वही वही तो मैंने बात कही.
पुणे में पुणे
और हमारे जिन्होंने मुझे चॉकलेट दिया आज, शायद आप भी थे, चश्मेदीद गवाह, तो आप भी थे. तो मैं तो यही कहता हूं कि उस जिन्होंने दिया चंद्रकांत दादा पाटिल, उनके पास जब शिकायत की गई तो उन्होंने कहा कि आप ही को कहा कि आपके पास से जानकारी पहले आती है, हमें और सारे काम है. तो और सारे काम कौन से काम आप कर रहे?
मागच्या बजेटमधली कामं पूर्ण झालेली नाही.
दुधाच्या दरामध्ये मोठी तफावत आहे ग्रामीण भागामध्ये.
मागच्या बजेटमधील कामं अजून सुरुवात देखील झाली नाही, तोपर्यंत नवीन बजेट येतोय. नेमकं चाललंय का या सरकारचं? कारण अजून सुरुवात देखील नाही झाली.
हे म्हणून म्हटलं ना, ह्यांची हा गाजर संकल्प आहे, गाजरं दाखवा आणि पुढे चला, पण आता ते चालणार नाही. उद्या हां एकूणच्या थकबाकी आणि याची होती ना. हां, अनिल परबांची सूचना चांगली आहे की मी तर म्हणेन उद्या काही घोषणा करण्याच्या आधी आजपर्यंत या लोकांनी ज्या काही घोषणा केल्या त्यांची प्रत्यक्षात अंमलबजावणी किती झाली याची एक श्वेतपत्रिका काढा आणि मला खात्री आहे की ती श्वेतपत्रिका नुसता कोरा कागद असेल.
उद्धवजी, दुधाच्या दरामध्ये उद्धवजी दुधाच्या दरामध्ये
एक एक मिनट, दूध
इलेक्शन से पहले मध्य प्रदेश की योजना लाडली बहना
मैंने जैसे कहा कि मध्य प्रदेश में जैसी चल रही है एक योजना लाडली बहना, तो मैं कह रहा हूं कि आप भेद क्यों कर रहे हैं? मेरा लाडला भाई भी करो ना. मैं जैसी चल रही है एक योजना लाडली बहना, तो मैं कह रहा हूं कि आप भेद क्यों कर रहे हैं?
करते हैं, स्वागत करते हैं, लेकिन
मेरा लाडला भाई भी करो ना.
बिना
में जैसी चल रही है एक योजना लाडली बहना, तो मैं कह रहा हूं कि आप भेद क्यों कर रहे हैं?
करते हैं, स्वागत करते हैं, लेकिन
मेरा लाडला भाई भी करो ना.
दुर्भाग्य
बिना में जैसी चल रही है एक योजना लाडली बहना, तो मैं कह रहा हूं कि आप भेद
लाई है.
एक एक
दुधाच्या दरामध्ये
आलो आलो.
दुधाच्या दरात मोठी तफावत या ठिकाणी दिसते.
हा, हा.
ग्रामीण भागात शेतकऱ्यांना सत्तावीस रुपये दूध मिळत आहे, भाव मिळतो त्याचा, मात्र मुंबईमध्ये चोपन्न ते पंचावन्न रुपये.
नाही, आज आज मला जी माहिती मिळाली की दुधाची भुकटी सुद्धा ही जवळपास इम्पोर्ट ड्युटी कमी किंवा माफ करून आयात केली जाते. त्याच्यानंतर दुधाची भुकटी पावडर, दुधा दूध पावडर ही आयात केली जाते. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा आपण ती भुकटी ही आपल्या कुपोषित बालकांना मोफत वाटण्याची एक योजना आणली होती. आता ती आयात करावी लागते आणि इथे तर दुधाचे भाव म्हणजे जे दूध उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांच्या पोटावरती पाय हा. जसं कांदा उत्पादकांना तुम्ही निर्यात बंदी केली तसं या शेतकऱ्यांचं दूध किंवा दुधाची पावडर याची काही हे न करता तुम्ही त्यांना आयात शुल्क कमी किंवा रद्द करून, ते आता कन्फर्म करतो मी, आयाती आयातीची परवानगी दिली जाते. त्याच्यानंतर सूर्यफूल आणि मोहरीचं पण जवळपास तीन लाख टन तेल हे आयात शुल्क न घेत लावता हे आपण आणतोय, मग हेही शेतकरी मेले. मग एक सरकार आहे कोणाचं? एक तर तुम्ही नुसत्या घोषणा करताय, शेतकऱ्यांना कुठे मदत मिळत नाहीये, विम्याचे पैसे मिळत नाहीयेत. आता काल परवाकडे घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी स प्रशासनाला आदेश दिले, पाच दिवसात नुकसान भरपाई करा. कोण करणार? पैसे देत आहे कोणालाच नाहीये. उलटं पीक विम्याचं सुद्धा मी सांगितलं ना, ते होतं ना कुठे गेलं कागद, त्याच्यात दलालाचे फोन येतात त्यांना पैसे तुम्हाला मिळवण्यासाठी. हे सगळं आम्ही आमचं सरकार आल्यानंतर खणून काढणार आहोत.
उद्धवजी, उद्धवजी,
एक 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 मिनिट.
उद्धवजी,
आपने कहा लीकेज की सरकार है, महाराष्ट्र में भी नीट का मामला जो है सामने आया लातूर में, इसको लेकर क्या कहेंगे?
नहीं, मैंने कहा ना कि ये ये तो लीकेज सरकार है, ऊपर भी और नीचे भी. राम मंदिर, रामलला जहाँ इन्होंने विराज विराजित किए, विराजमान किया, वहाँ वहाँ के जो संत है उन्होंने कही ये बात कि वहाँ भी लीकेज है. तो इनकी सरकार तो लीकेज की सरकार है और ये कारोबार नहीं संभाल सकते, मंदिर नहीं बांध सकते ठीक से, कारोबार नहीं संभाल सकते, क्यों हम उनको वोट करें?
नीट
आरक्षण के मुद्दे पर आरक्षण के मुद्दे पर आरक्षण के मुद्दे पर ओबीसी और मराठा आरक्षण के मुद्दे पर ओबीसी और मराठा आमने सामने है.
नीट नीट उद्धव जी, नीट पर क्या कहना है? क्या राज्य सरकार अलग से?
हमने देखा था कि बिहार में जातीय जनगणना को लेकर उन्होंने पहल की थी, अधिवेशन शुरू है, क्या इस तरह की मांग आप करेंगे? और खासकर दो समाज इस वक्त सामने है, इस बारे में क्या?
नहीं, मांग मांग करने से भी ज़्यादा मैं यही कहता हूँ कि पिछले अधिवेशन के कार्यकाल में इन्होंने एक आ, कुछ तो उत्तर लाया था, तो हमने तो उनको सम, उनका समर्थन किया था. तो आज भी मेरी मैं चाहता हूँ कि ओबीसी है, मराठा है, जिन्होंने छत्रपति शिवाजी महाराज की शपथ ली है, वो इसके ऊपर एक उत्तर निकाले, हम साथ देंगे.
उद्धवजी, उद्धवजी,
मराठी माणसाच्या
सर्व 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 सर्वमान्य तोडगा काढावा, आम्ही सोबत आहोत.
मराठी माणसाला मराठी माणसाला मुंबईत आरक्षण घरांसाठी मिळावं यासाठी अनिल परबांनी पत्र दिलं, याकडे आपण कसं पाहता?
याकडे कसं पाहायचं म्हणजे मिळालंच पाहिजे. मराठी माणसाला, मराठी माणसाने रक्त सांडून मिळवलेली मुंबई त्याची हक्काची राजधानी आहे आणि या मुंबईमध्ये हे यांच्याकडे मोठे मोठे बिल्डर आहेत, यांचे पालकमंत्री सुद्धा बिल्डर आहेत, त्यांनी सुरू करावं. लोढा टॉवरमध्ये पन्नास टक्के मराठी माणसांना द्या. कॉर्पोरेशन में आके बैठते हैं आप, तो आपके टॉवर में दे दो ना, फिफ्टी प्रतिशत, फिफ्टी परसेंट मराठी लोग रहेंगे. तर द्या. कारण हे केलं नाही तर मग आम्ही असताना मराठी भाषा सक्तीची केली ना, दुकान आणि सगळ्यांचे बोर्ड हे द्या. कारण हे केलं नाही तर आम्ही असताना मराठी भाषा सक्तीची केली ना, दुकान आणि सगळ्यांचे बोर्ड हे द्या.
मराठीमध्ये केले ना. आता गिरणी कामगारांना सुद्धा घरं देण्यासाठी आम्ही आग्रही होतो, काही वेळेला केलं, आजही आमचा आग्रह आहे. पण आमचं सरकार आणि गद्दारी पाठवत असतं तर आम्ही मराठी
कारण हे केलं नाही आता आम्ही असताना मराठी भाषा माणसाला मुंबईमध्ये पन्नास टक्के घर प्रत्येकाला कंपल्सरी केलंच असतं आणि यापुढे सरकार आलं होती सुद्धा आम्ही करूच.
सोळा हजार कोटी रुपयाचे पकडले.
की मांग कर रही है विधानसभा क्या कहेंगे?
समाजवादी पार्टी जो है हिस्सा है, समाजवादी पार्टी आपका हिस्सा है, वो मांग कर रहे हैं कि पाँच प्रतिशत आरक्षण जो महाविकास आघाड़ी उस वक्त आघाड़ी सरकार ने दिया था वो हमारी मांग मान ली जाए तो ही आगे जाकर आपके साथ काम कर पाएंगे, यह अबू आसिम आजमी की मांग है.
पहले प्रधानमंत्री जी क्या करना चाहते हैं, क्या करेंगे, चंद्रबाबू ने जो की है बात, क्या उनका समर्थन मोदी जी कर रहे हैं क्या, नीतीश जी का कर रहे हैं क्या, तो वो ऊपर वाले क्या करते हैं वो देखेंगे.
उद्धवजी उद्धवजी संजय राऊत असं म्हणतात आहे की आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आघाडीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केला पाहिजे.
नहीं, लेकिन सर
मुख्यमंत्री पदाचा चेहरा न जाहीर करता सामोरं जाणं हे प्रश्न घेतो, प्रश्न फक्त घेतो.
माझं पहिलं मत असं आहे. हां.
आणि लोकसभेला Uddhav Thackeray यांनी जे काम केलेलं आहे ते महाराष्ट्राने पाहिलेलं आहे.
बरोबर आहे. पहिल्या प्रथम महायुतीमध्ये त्यांच्या अपयशाच्या धन्याचा चेहरा समोर येऊ द्या, कारण ते एकमेकाकडे बोटं दाखवते, तुमच्यामुळे आम्ही अडलो पडलो, त्यांच्या त्यांच्यावर तो चेहरा येऊ द्या. आमचा महाविकास आघाडीचा चेहरा योग्य वेळेला आम्ही आणू आणि आमच्या महाविकास आघाडीचा चेहरा हा माझा महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळे पहिलं मी प मला वाटतं आमच्या वर्धापन दिनाच्या भाषणात बोललो, वाजले वाजवले ना बारा आता जाऊ द्या ना घरी. तर आता त्यांच्याकडनं अपयशाचा धनी कोण हा चेहरा पहिला नक्की होऊ द्या. आमचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आम्ही करू द्या.
उद्धवजी, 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 विरोधी पक्षानं उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
उद्धवजी, महाराष्ट्रातील अर्जुन पुरस्कार अर्जुन पुरस्कार असेल, अर्जुन पुरस्कार, शिवछत्रपती पुरस्कार हे महत्वाचे पुरस्कार महाराष्ट्रातील आंतरराष्ट्रीय खेळाडूंना दिले जातात. त्यांची थेट नियुक्ती शासनाच्या नोकरी संदर्भात केली गेली होती, मात्र गेली सात वर्ष झाली त्यांच्या नियुक्त्या झाल्या नाहीत. त्या खेळाडूंना आता आपले पदक परत करण्याची वेळ आली आहे.
बघा, हे ज्या गतीने सुरत गुवाहाटी गोवा पळाले तर त्यांनाच आता एक चांगला पुरस्कार या निवडणुकीत स- जनता देईल, पळपुट्यांना पळपुटा पुरस्कार. आणि त्याच्यानंतर हे त्यांच्या हक्काचे जे कर्तृत्वाचे पुरस्कार आहेत ते आमचं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही जरूर त्यांचा आदर मान करू.
उद्धव जी, आप क्या विधान परिषद के चुनाव में कैंडिडेट उतारने वाले हैं?
हाँ.
विधान परिषद के चुनाव में कैंडिडेट उतारने वाले हैं?
हा?
सोळा मतं आहेत शिवसेनेची.
हो, उतरवणार ना, कारण अकरा जागा आहेत. आम्ही तिन्ही पक्ष, शिवसेनेचा एक येऊ शकतो, एन सी पीने जर नीट गणित मांडलं तर एन सी पीचा एक शकतो आणि काँग्रेसचा एक येतोय. त्याच्यामुळे त्याच्यामुळे तिन्ही पक्ष जर का आपापली मतं आमची तर ठाम आहेतच आणि वरची कॅल्क्युलेशन ही काही सांगण्याची नसतात. त्याच्यामुळे तिन्ही पक्षाचा तिन्ही पक्षांचा एक एक उमे आमदार येऊ शकतो.
नाही, पण जयंत पाटील, शेकापचे जयंत
जयंत पाटील जर का एन सी पी त्यांना त्यांच्याकडनं देत असेल तर जयंत पाटील पण निवडून येऊ शकतात, शिवसेनेचा एक येऊ येऊ शकतो आणि काँग्रेसचा एक येऊ शकतो.
मतांचा जर कोटा बघितला मतांचा जर कोटा बघितला तर शिवसेनेकडे सोळा मतं आहेत, एनसीपी कडे तेरा आहेत आणि काँग्रेसकडे चव्वेचाळीस आहेत. साधारण साडे तेवीस
आता या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी मी आत्ता उघड करून सांगितल्या तर निवडणूक कशी लढू मी?
साधारण साडेतेवीस
आता या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी मी आत्ता उघड करून सांगितल्या अकरा जागांमध्ये तर निवडणूक काँग्रेसचा तर येतोच, एक शिवसेनेचा येतो आणि एक राष्ट्रवादीचा पण येतो.
म्हणजे बिनविरोध निवडणूक
हा, आता बिनविरोध आता आम्ही लढतोय आणि अकराची जेव्हा आम्ही तीन एकेकाची खात्री घेतोय त्यावेळेला साहजिकच आहे त्यांची मतं कशी सांभाळायची त्यांच्यासमोर प्रश्न आहे. कारण सगळे आता ह्या लोकसभा निवडणुकीनंतर हालचाली बऱ्याच सुरू झालेल्या आहेत.
नाही, पण शिवसेनेचा उमेदवार कोण असेल?
चला, आणखीन काय कोणते मुद्दे?
उद्धवजी, उद्धवजी, शिवसेनेचा उद्धवजी, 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 उद्धवजी,
ठीक आहे, एक थांबून एक एक हा म्हणून मी म्हटलं ना की येता येती विधान परिषदेची जी निवडणूक आहे, जर निवडणूक झाली तर गमतीशीर होणार आहे.
नाही, उद्धवजी,
पेढे पेढे गुप्तपणाने कोण कोणाला भरो परिषदेची जी निवडणूक आहे.
उद्धवजी, उमेदवार पक्षाचा असेल की बाहेरून कोणाला संधी देणार?
ठीक आहे, ठीक आहे, चला, नाही पक्षाचा असेल पक्षाचा असेल आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. आजपासून या महायुतीच्या किंवा महागळती सरकारच्या निरोपाच्या अधिवेशनाची सुरुवात झालेली आहे. आपण सर्वजण त्यांना भरलेले किंवा रिकाम्या हृदयाने निरोप देऊया आणि सर पुढच्या निवडणुकीसाठी.
उद्धवजी, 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 एक फक्त उद्धवजी एक प्रश्न आहे. मध्यंतरी पवार असं म्हणाले होते की जे आमदार त्यांचे सोडून गेलेले आहेत, जिथे सहकार्याची भूमिका असेल अशांना परत घेण्यासंदर्भात विचार होईल, पक्षात चर्चा होईल, ज्यांची आवश्यकता आहे अशांना पुन्हा पक्षात घेतलं जाईल.
हो, पण तो त्यांच्या पक्षांतर्गत प्रश्न आहे, मी काय करणार?
तर हो, पण तुम्ही तुमच्या इथे तुमच्या इथे असा काही विचार आहे का?
नाही नाही नाही, पवार साहेबांनी त्यांच्या पक्षांतर्गत त्यांच्या पक्षाचा विचार मांडलाय, माझ्या पक्षाचा मला मी मांडलेला आहे आणि यापुढे सुद्धा मांडेल. चला, सगळ्यांना धन्यवाद. हा, जय हिंद, जय महाराष्ट्र. चला, नाही नाही, चला चला, thank you. हा, जय महाराष्ट्र.
जरा एक आपण जरा थांबा, पालघर जिल्ह्यातले काही प्रवेश आहेत, तर आपण थांबलात तर माझी विनंती आहे, दोन मिनिटं प्रवेश आपल्याला करता येईल.
चला चला, बोलवा पुढे प्रश्न.
तोपर्यंत आपल्याला अल्पोपहाराची व्यवस्था आहे.
सोशल इकोनॉमिक सर्वे का.
प्रवेश झाला.